करंजाडे येथील रिक्षाचालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचं स्वागत नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांनी केलं. प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक पक्षातील कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश करतायत. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. करंजाडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, निलेश गायकवाड यांच्या प्रयत्नानं करंजाडे येथील रिक्षा युनियनचे अध्यक्ष अशोक विखारे, उपाध्यक्ष कल्पेश गायकर, चिटणीस सुनील गायकर, राकेश गायकर, अरुण पारधी, नितीन साबळे, राजेश वाभळे तसंच बशीर साठी, अनिल कचरे, महेश मुने, दिलीप बोरकर, संतोष जाधव, सुरेंद्र विश्वकर्मा, दीपक गायकवाड, धीरज पाटील, शरद फडके, सुभाष पवार, दीपक गायकवाड यांच्यासह ठाकरेंच्या शिवसेनेचे करंजाडे उपशहर प्रमुख नितेश जाधव यांनी आणि अनेकांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केला.
वामन वाघे यांच्या समवेत जवळजवळ पंचवीस तरुण कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे उरण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रीतमदादा म्हात्रे यांची जे काय आतापर्यंत कार्याचा झंझावात चालू आहे तो झंझावात पाहून त्याच्याने प्रभावित होऊन या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला. त्यांचं मी सर्वात प्रथम शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने स्वागत करतो.
शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही सर्व आमचे नेते मंडळी, मी स्वतः, आपले होणारे आमदार प्रीतम म्हात्रे, त्याचप्रमाणे करंजाड्याचे आपले रामेश्वर, मागचा त्यांची कारकीर्द बघता अतिशय उत्तम कारकीर्द केली, परंतु दुर्व दुर्दैवाने त्यांना सरपंच पद गमवावं लागला. परत त्यांना आम्ही सरपंच केल्याशिवाय गप्प बसणार नाही.